आणि देतोय त्या पुस्तकाचा स्वीकार त्यांनी करावा अशी मी विनंती करतो. झालेल्यांनी लगेच बाजूला व्हा, म्हणजे बाकीच्यांना घेता येईल. सन्मान्य सुनीलजी गव्हाणे, आपला सन्मान या ठिकाणी होतोय, मी विनंती करणार आहे. डॉक्टर नितीन सावंत, सुनील गव्हाणे सर यांचा सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण करावा, मी अशी विनंती करतो. घ्या.
बरोबर आहे, त्याचं त्याला काम दिलेलं आहे, तोच काढणार ना. तुम्ही मागून घ्या नंतर त्या.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आणि त्यांना साथ देणारे सर्व जाती धर्माचे 18 पगड जातीचे 12 बलुतेदार, ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं, यांना मी प्रथम अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी शरद कृषी महोत्सवच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांच्या एक पावसाळी सभेनं महाराष्ट्राच्या राजकीय चित्रच बदलून गेलं, असले महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये धुरंधर असे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय खासदार पद्मविभूषण श्री शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी मंचकावर उपस्थित असलेले सातारा लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्री श्रीनिवासजी पाटील साहेब, साताऱ्याचे माजी पालकमंत्री माननीय श्री बाळासाहेबजी पाटील, त्याचबरोबर महाराष्ट्राची मुलूक मैदान तोप आपल्या सगळ्यांचे लाडके श्री शशिकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांना पाहण्यासाठी अनेक तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत असे तरुणांचे आयडॉल संघर्ष यात्री आदरणीय श्री रोहितदादा पवार, त्याचबरोबर आज या ठिकाणी उपस्थित श्री सारंग बाबा, ज्यांचा आपण आज
आणि आम्ही लोकांसाठी लढतो.
खरं तर या व्यासपीठावरचे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, हे सुद्धा आज सत्तेत जाऊ शकले असते. तुमच्यातले काही पदाधिकारी सत्तेत जाऊ शकले असते. मी स्वतः आमदार आज सत्तेत जाऊन माझ्या स्वहिताची कामं मी करून घेतलो असलो, पण आज सत्तेत गेल्यानंतर स्वहितासाठी तुम्हाला जर विचार बदलावा लागत असेल तर आम्ही राजकारणी नंतर आणि मराठी माणूस हा पहिला आहे आणि मराठी माणूस हे स्वाभिमानी असतात. काही झालं तरी विचाराला गद्दारी नाही. खरं तर काही लोकांची भाषणं ऐकतो, याच्यामध्ये काय म्हणतात, आम्ही विकासासाठी गेलो, आम्ही विकासासाठी गेलो. 6 महिने झाले सत्तेत जाऊन. अजितदादा असतील आणि त्यांच्याबरोबर गेलेले जे सर्व नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेलेले सर्व नेते, ते फक्त काय म्हणतात, आम्ही विकासासाठी गेलो, विकासासाठी गेलो. जेव्हा तुम्ही शेतकऱ्याबरोबर होता, युवांबरोबर होता, सामान्य लोकांबरोबर होता, आदरणीय पवार साहेबांबरोबर होता, तेव्हा जेव्हा दुधाचे भाव पडायचे तेव्हा तुम्ही फडणवीस साहेबांच्या विरोधात बोलत होता का नव्हता? जेव्हा कांद्याची निर्यात तिथं थांबवली जायची, कांद्याचे भाव पडायचे, तेव्हा तुम्ही भाजपच्या विरोधात बोलत होता का नव्हता? सोयाबीन असू द्या, कपाशी असू द्या, आमच्या शेतकऱ्याला जेव्हा केव्हा अडचण येत होती तेव्हा मात्र तुम्ही भाजपच्या विरोधात बोलत होता. आणि आज सत्तेत गेल्यानंतर मला हे कळत नाही, आज दुधाचे भाव पडलेत, आज कांद्याचे भाव पडलेत, सोयाबीनचे भाव पडलेत, फर्टिलायझरचे रेट वाढ.
सातारा लोणंद कृषी प्रदर्शनाचे भाषण सुरू.
आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर नितीन सावंत, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, रोहितदादा पवार, ज्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला ते सोनाई ग्रुपचे चेअरमन दत्तदादा माने, सुनील गव्हाणे, सत्यजित पाटणकर, दीपक पवार, संघटनेचे अध्यक्ष सुनील माने, समाजाच्या लहान घटकाच्या लोकांच्या हिताची जपणूक करणारे लक्ष्मण माने, तोही या प्रदर्शनात आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम संपल्याच्या नंतर ह्या सगळ्या स्टॉलला भेट द्या, समजून घ्या की शेतीच्या क्षेत्रामध्ये काही बदल होत आहेत आणि त्याची नोंद ही आपण आपल्या आयुष्यामध्ये, व्यवसायामध्ये केली पाहिजे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मी 10 वर्ष हिंडत होतो, पण देशाच्या शेतीची जबाबदारी माझ्याकडे होती. मी मागे एकदा सांगितलं होतं की मला आठवतं आहे की 2004ला माझ्याकडे शेती खात्याचं काम आलं. राष्ट्रपती भवनला शपथ घेतली आणि घरी आलो. शेती मंत्री म्हणून पहिली सही करायला फाईल माझ्याकडे आली आणि त्या फाईलीमध्ये लिहिलं होतं की देशामध्ये गहू.